हाय गाईज, स्वागत आहे तुमचं मराठी टॅरो रीडिंगमध्ये. फ्रेंड्स, या रीडिंगमध्ये आपण तुमच्या पर्सनची एनर्जी पाहणार आहोत. पहा फ्रेंड्स, ही जी चार कार्ड आलेली आहेत ही तुमची भूतकाळातील किंवा सध्याची एनर्जी असू शकते, कारण ही तिन्ही काळामध्ये लागू होणारी अशी ही रीडिंग असते. तर पहा, तुम्हाला जर लागू झाली तर कमेंट्स करून नक्की सांगा. पहा, तुमच्या व्यक्तीने तुम्हाला खूप म्हणजे खूप वाट पाहायला लावलेला आहे कुठल्या तरी गोष्टीसाठी, कमिटमेंट देत नाही. तुम्ही तुमच्या व्यक्तीबरोबर संसाराची स्वप्न पाहिली होती, खूप खूप स्वप्न पाहत होतात की आमचं सुखी संसार असावा, आमचं नातं टिकून राहावं, परंतु तुमच्या व्यक्तीने तुमच्या मनावर खूप मोठा घाव केलेला आहे. यामध्ये थर्ड पार्टीचाही समावेश आहे. तुमच्या व्यक्तीने तुम्हाला खूप मोठा धोका दिलेला आहे. थर्ड पार्टीसाठी तुमचं प्रेम विसरून त्या व्यक्तीने तुम्हाला खूप यातना दिलेल्या आहेत आणि आत्ता खूप अनडिसाइडेड एनर्जीमध्ये आहे. तर तुम्हाला काय करावं याचा निर्णय घेता येत नाही आहे. कदाचित ही एनर्जी तुमची असू शकते किंवा तुमच्या सानिध्यामध्ये जे व्यक्ती आहे त्यांची असू शकते. तर ही एनर्जी खूप सॅड एनर्जी आहे. तर अनडिसाइडेड अशी ही एनर्जी आहे. तर तुम्हाला त्या व्यक्तीने खूप दुःख दिलेलं आहे. तुम्ही त्या व्यक्तीसाठी सगळं काही केलेलं आहे, खूप मोठे स्वप्न बघितले होते या नात्यासाठी, परंतु त्या व्यक्तीने तुम्हाला त्या प्रमाणात साथ दिलेली नाही आणि त्यामुळे तुमचं मन खूप दुःखी झालेलं आहे. यामध्ये थर्ड पार्टीचा समावेश नक्की दिसत आहे, कारण पहा, हे कार्ड थर्ड पार्टीसाठी खूप प्रभावी असतं. तर ही रीडिंग तुम्हाला लागू झाली तर नक्की कमेंट्स करून सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.